शिक्षक मित्रांनो नमस्कार. shikshangappa या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कर्मयोगी पोर्टलवर नोंदणी करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सर्व शासकीय कर्मचारी म्हणजे आपले फक्त प्राथमिक शिक्षकच नाही तर सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी या पोर्टलवर नोंदणी करून किमान पाच कोर्स करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्याबाबत आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण नोंद नोंदणी प्रक्रिया कशी करायची त्याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरला यायचं आहे. या ठिकाणी गुगलला सर्च करायचं आहे igot. igot search केल्यानंतर आपल्यासमोर ही पहिली टॅब आलेली आहे बघा, igot कर्मयोगी या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. बघा, सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. बघा, कर्मयोगी भारत. या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन आहे बघा, लॉग इन विथ पासवर्ड आणि दुसरा आहे log in with O T P. आता यातील आपल्याला सेकंड ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, log in with O T P. आता या ठिकाणी आपला नंबर, आपला नोंदणीकृत नंबर जो असेल कर्मचाऱ्याचा तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट ओ टी पी या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आपल्या नोंदणीकृत मोबाईलला आपल्याला या ठिकाणी ओ टी पी प्राप्त होणार आहे. बघा, तो ओ टी पी या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सबमिट हे टॅब आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. बघा, ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे सबमिट करायचं आहे. बघा, आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. ही ॲड आहे, याला आपण कट करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपली जे प्रोफाईल आहे ते या ठिकाणी आपल्या उजव्या बाजूला दिसत आहे. बघा, या ठिकाणी या उजव्या बाजूचा जे आयकॉन आहे याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. बघा, व्ह्यू प्रोफाईल या टॅबला आपल्याला सिलेक्ट करायचे करायचे आहे. बघा, या ठिकाणी माझ्या प्रोफाईलमध्ये संपूर्ण माहिती दिसत आहे. आपण जे कोर्स केलेले असेल त्याची माहिती या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला दोन टप्प्यात माहिती दिसणार आहे, प्रायमरी डिटेल आणि अदर डिटेल. आता प्रायमरी डिटेलमध्ये काय आहे ते बघूया. तर बघा, प्रायमरी डिटेलमध्ये दोन ऑप्शन आहेत बघा, ग्रुप आणि डेझिग्नेशन. प्रायमरी शिक्षक जे आहेत ते सी श्रेणीमध्ये म्हणजे क श्रेणीमध्ये आहेत त्यानंतर आहे डेझिग्नेशन. आपण प्राथमिक शिक्षक असाल तर या ठिकाणी आपण ड्रॉपडाऊन मेनूमधून आपला जो ऑप्शन असेल प्रायमरी टीचर तो आपण या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बघा, त्यानंतर आहे आपला अदर डिटेल्स या टॅबमध्ये आपल्याला जायचं आहे. या टॅबला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली जी वैयक्तिक माहिती आहे ती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. त्यामध्ये आहे बघा एम्प्लॉई I D, म्हणजे आपला शालार्थ I D जो असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आहे आपलं gender, date of birth, category असेल. त्यानंतर आहे आपला ऑफिस पिन, पिनकोड, आपला स शाळेचा आपल्या गावचा जो पिनकोड असेल, आपली शाळा ज्या गावात असेल त्या गावचा पिनकोड जो असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणजेच काय तर आपल्या कार्यालयाचा जो पिनकोड असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आहे आपली mother tongue, mobile number, mother tongue टाकायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया म्हणजेच नोंदणी प्रक्रिया, कर्मयोगी पोर्टलला नोंदणी प्रक्रिया बघितली आहे. या या ॲपमध्येच आपल्याला पाच कोर्सेस करायचे आहेत, तर ते कोर्स कोणते आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.